Hello, hi, good morning. Me Poonam and welcome back to my channel. बरेच दिवस झाले इडली किंवा डोसा असं काहीच बनवण्यात आलं नव्हतं. सो संडे होता, त्यामुळे म्हटलं की इडली छानपैकी बनवू. खूप दिवसांनी मी इडली बनवत आहे. सो इथं चार वाटी मी तांदूळ घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तांदूळ कसं दोन तीनदा पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे इडली कशी पांढरी शुभ्र होते. सो हे तांदूळ धुवून मी त्याच्यावर झाकण ठेवून ठेवून दिलं साईडला. तर तर त्याच वाटीने एक वाटी मी उडद डाळ घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक चमच मी मेथीचे दाणे टाकलेले आहेत. हे आपल्याला दोनदा वरच्यावर सैल हाताने धुवून घ्यायचे आहेत. जास्त चोळत बसायचं नाही, याला सैल हाताने वरच्यावर दोनदा धुवून साईडला ठेवून द्यायचं. आणि आपल्याला एक भीती असते की थंडीच्या दिवसामध्ये इडली किंवा डोस्याचं पीठ पटकन येत नाही, त्यामुळे आपण ते करण्यासाठी टाळतो. पण माझ्याकडे एक नवीन ट्रिक आहे, तर ती वापरून आपण केली ना नक्कीच इडली खूप छान होते. सो इथं मी उडद डाळ स्वच्छ पाण्याने धुवून साईडला ठेवून दिलेली आहे. आता मी शनिवारी सकाळी भिजत ठेवलं होतं, तर शनिवारी संध्याकाळी एक साडेपाचच्या दरम्यानही मी वाटायला घेतलेलं आहे. दोन्ही छान भिजायला द्यायचं. त्यानंतर बघा उडद डाळमधलं पाणी आपण साईडला ग्लासमध्ये काढून घ्यायचं. हे आपण बारीक करताना यूज करायचं आहे. सो मी सगळ्यात अगोदर उडद डाळ बारीक करून घेते. उडद डाळ थोडी थोडी घ्यायची आणि त्यामध्ये जे उडद डाळमधलं पाणी असतं ते घालून छान हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. अगदीच खूप म्हणजे रवा टाईप करायचा आहे आपल्याला, खूपही बारीक करायचं नाही तर इडली छान होत नाही. सो मी सगळ्यात अगोदर इथं उडद डाळ बारीक करून घेत आहे. आणि बरं का, मी इडलीमध्ये सोडा किंवा शिळा भात असं काहीच यूज करत नाही, फक्त पोहे आता भिजवून घालते मी. सो उडद डाळ बारीक करून झाल्यानंतर त्याच वाटीनं मी एक वाटी इथं पोहे भिजत ठेवा ठेवत आहे. पोहे काय करायचं, एक स्वच्छ दोनदा पाण्यातून धुवून घ्यायचं आणि हे भिजत ठेवायचं. जोपर्यंत आपले तांदूळ बारीक करून होतात तोपर्यंत पोहे कसे छान भिजले जातात. आणि ह्यामध्ये मी कुठेही सोडा वगैरे यूज करत नाही किंवा शिळा भात वगैरे पण काही जण यूज करतात, तोही मी करत नाही, तरी इडली खूप छान सॉफ्ट होते. सो मी इथं सगळं बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर एका मी म पळीनं हे छान सगळं मिक्स करून घेत आहे. हे जवळजवळ दहा ते बारा मिनटं अगदीच छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर पॉसिबल असेल तर हे हाताने छान मिक्स करायचं, म्हणजे आपल्या हातामधली जी उष्णता असते ती पिठामध्ये उतरते आणि त्यामुळे पीठ हे छान येतं. सो जर तुम्हाला हाताने करायला आवडत नसेल तर हे पळीनंच खूप वेळ असं छान मिक्स करत राहायचं. आणि हे मिक्स करून झाकून ठेवून याला काय करायचं, आता थंडीमध्ये पटकन येत नाही, त्यामुळे आपण याला पूर्ण पॅक करायचं. जर जर कोणतंही आता गरम काही असेल ना बेडशीटचं किंवा असं नॉर्मल काही चादर वगैरे, ती ह्याला लपेटून आपण लाकडाच्या ह्याच्यामध्ये ठेवून द्यायचं. तर मग मी रात्री झोपताना काय केलं होतं, ह्याला एक बेडशीटचं असं गुंडळलं होतं सगळं चारी बाजून आणि जो बेड आहे ना त्याच्यामध्ये ठेवलं होतं रात्रभर. आणि ह्यामुळे काय होतं, उष्णतेच्या जागी ठेवल्यामुळे कसं हे पीठ पटकन येतं. सो नेक्स्ट डेला हे पीठ खूप छान आलं होतं. तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करा, बघा किती छान पीठ येतं. सो मी इथं हे रात्री ठेवून दिलं होतं साईडला. तर नेक्स्ट डे आहे, विहान उठल्यावर बघा जो एक त्याने डबा फोडला होता त्याला गाडी करून दिली होती यांनी, तर त्याच्यासोबत तो इथं खेळत आहे.
<laughs> काय ते विहान, अरे
<laughs>
काय म्हणतात काका?
सो उठल्यावर तो थोडासा वरती टेरेसवर फिरून वगैरे आला, त्यानंतर घरी वगैरे खेळला. त्यानंतर मग मी त्याला मॉलिश आणि आंघोळ घातली. आज थोडं लवकरच घालत होती, कारण मग नंतर जेवणाच्या ह्याच्यामध्ये खूप टाईमपास होता आणि मग खूपच कामं सगळी पेंडिंग राहतात, म्हणून म्हटलं की त्याला आंघोळ घालून अगोदर त्याला आवरून घ्यावं. सो मी त्याला इथं आंघोळ घातली, पावडर आणि मग त्याच्यानंतर कपडे वगैरे सगळं घालत आहे. आणि तो ना इथं सगळे असले की खूप मस्ती करायला लागतो, म्हणजे त्याला सगळी लोकं हवी असतात घरी. संडे किंवा सॅटर्डे असली की तो खूप मस्ती करायला बघतो. सो त्याला इथं मी कपडे वगैरे घालून घेतले.
ए बाबा थांब, ए झोप झोप या. पायास लावूया, पायास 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 लावूया, हा पायास लावूया. पायाला लावायचं ना, छान छान आहे पायाला लावायचं, छान छान आहे, छान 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 आहे, पायाला लावूया, पायाला लावूया. तिकडं
आणि सध्या कसं तो काजळ वगैरे असं काही लावून घेत नाही, कधी लावते कधी नाही, लावायला दिला तर लावते, नाही तर मग खूप जबरदस्ती करून लावावं लागतं. मग कधी कधी अशीच सोडून देते. लावून घेतला तर बरं वाटतं, नाही लावून घेतलं तर खूप जबरदस्ती करून लावायला नको वाटतं. त्यामुळे त्यानंतर त्याचे केस वगैरे थोडेसे विंचरले आणि मग तो इथं खेळत बसला होता.
सो आता विहानची आंघोळ वगैरे झालेली आहे. आता थोडं आम्ही नाश्त्याचं वगैरे बघतो. त्याला थोडं लवकरच आंघोळ वगैरे घातलेली आहे. तो बसला आहे बघा पाठीमागे कसा. आता मला इडलीसाठी चटणी वगैरे बनवायची आहे, ती पटकन मी बनवून घेते. तर सगळ्यात अगोदर मी इडली बनवून घेते म्हटलं. सो इथं हे इडलीचं पीठ बघा किती छान आलं होतं. इथं मी कोणताही सोडा वगैरे यूज केला नव्हता तरी खूप छान आलं होतं. आणि याच्यामध्ये मी आता हे चवीपुरतं मीठ टाकत आहे. मीठ टाकल्यावर आपल्याला ते वरच्यावर सैल हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जोरजोरात मिक्स करायचं नाही, फक्त वरच्यावर जे मीठ फक्त सगळीकडे मिक्स होईल एवढंच आपल्याला ते मिक्स करायचं आहे. सो इथे हे सगळं मी मिक्स करून घेतलं वरच्यावर. आणि इडलीच्या भांड्याला सगळ्याला तेल लावून घेतलं मी छान त्या प्लेट्सना. आणि त्यानंतर मग मी ते बॅटर इडलीच्या म्हणजे जे प्लेट्स आहेत त्याच्यामध्ये घालून घेत होते. आणि ह्या हे बॅटर ना ह्या थिकनेसमध्ये करायचं, म्हणजे इडली कशी खूप सॉफ्ट होते. थोडंसं पातळ किंवा थोडंसं घट्ट जरी केलं ना तरी ती इडली छान नाही होत, फुगत नाही. सो ह्या कन्सिस्टन्सीमध्ये केलं की इडली खूप सॉफ्ट, म्हणजे ही अगदी तुम्ही संध्याकाळी जरी खाल्ली ना तरी इडली ही खूप सॉफ्ट राहते. सो मी इथं हे सगळं बॅटर एक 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 प्लेटमध्ये घालून घेत आहे. आणि हे संडेला वगैरे केलं की असं डबल नाश्ता करायची जरूरत पडत नाही. सो म्हटलं आज विहानलाही देता येतं. सो त्याच्यासाठी थोडीशी मी वेगळी अशी डाळ बनवली होती आणि त्याच्यामध्ये हे कुस्करून त्याला इडली दे दे दिली होती मी. आणि हे इथं मी ठेवलेलं आहे शिजण्यासाठी. आणि हे इडलीचं भांडं ना खूप छान आहे, याच्यामध्ये पटकन इडली होऊन जाते. आता इथं इडलीच्या ह्या शिट्ट्या होत आहेत बघा. सो मी ओपन केल्यावर बघा इडली किती छान फुगली होती आणि खूप व्हाईटही झाली होती. आणि जसं मी काढायला गेले ना, गरम गरम असतानाच ते मी भांडं साईडला घेतलं काढण्यासाठी, कारण जोपर्यंत म्हटलं आपण एक भांडं होते तोपर्यंत काढून घेऊ आणि दुसरं भांडं ठेवलं की आपण इकडे चटणीची वगैरे तयारी करता येते म्हणून. आणि इथं तुम्ही बघू शकता मी अगदीच वरच्यावर सैल हाताने त्याच्यामधल्या इडल्या काढत होते. कुठेही त्या इडल्या खालती म्हणजे त्या प्लेटला चिकटत नव्हत्या, एवढ्या त्या सॉफ्ट आणि छान झाल्या होत्या. कारण क कसं होतं ना, इडली ही ना आपण त्याचं प्रमाण मेजरमेंटनं घ्यायचं, त्यामुळे इडली छान होते. अचूक प्रमाण असेल ना तर इडली कधीच म्हणजे फेल जात नाही. आणि इडली करायलाही खूप सोपी आहे, पण ते सतत सतत करायला नको वाटते, कारण त्याची भांडी वगैरे एवढी खूप पडतात ना, म्हणून मग मला असं वाटतं की ते सतत करायला नको वाटतं. सो इथं जाऊन बघा इडली केवढी छान झाली आहे. आणि त्यानंतर मग मी या सगळ्या इडल्या वगैरे काढून घेतल्या आणि मग त्याचबरोबर इथं साईडला कुकरही लावलं होतं. विहानला थोडीशी डाळ वगैरे करत होती मी, कारण त्या आता त्याला चटणीमधून तर देता येणार नाही. सो तुरीची आणि मुगाची डाळ छान करून दिली की त्याच्यामध्ये त्याला कुस्करून देता येतं म्हणून. इथं बघा मी थोडीशी ओपन करून दाखवत आहे, इडली खूप सॉफ्ट झाली होती. त्यानंतर मग इथं मी नारळ फोडायचा होता.
आता हे चटणीसाठी मला नारळ फोडून देत आहे.
काय हो?
काय बोला.
लवकर लवकर तुला भूक लागले ना?
हम्म.
नाश्ता पाहिजे का नको लवकर?
पाहिजे ना.
पुढं लवकर लवकर.
सगळ्यात अगोदर मी थोडेसे शेंगदाणे भाजून घेतले होते. त्यानंतर त्याच्यामध्ये लसूण आणि आलं टाकलं होतं आणि कोथिंबीर टाकून साईडला ठेवलं होतं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि लास्टला मी इथं खोबरं आणि चारच मिरच्या घेतल्या होत्या, कारण आम्हाला खूप तिखट आवडत नाही चटणी, त्यामुळे मग हे सगळं छान भाजून घेतलं आणि मग मिक्सरला हे सगळं बारीक करून घ्यायचं. आणि त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकले, जिरं आणि मोहरी टाकली. जिरं मोहरी तडतडली की खूप सारा कढीपत्ता टाकायचा आणि कढीपत्त्यानंतर लगेच बारीक केलेली चटणी टाकायची आणि त्यामध्येच मी थोडंसं अगदी पाणी टाकलं आहे आणि वरतून मीठ टाकून हे छान थोडंसं शिजवून घ्यायचं. जास्त नाही शिजवायचं, अगदीच नॉर्मल, फक्त ते गरम होईल एवढंच मी ती चटणी शिजवून घेते. आणि ही चटणी पण ना टेस्टला खरंच खूप छान झाली होती.
काय कसं करतोस? विहानला बाहेर जायचं आहे आता, म्हणून बघा कसा लाडी गोडी लावत येतोय. चल घाल तुझे सँडल, जाऊ घाल सँडल घाल तुझे. जा सँडल घालून घे, जा लवकर.
सो इव्हनिंगला इथं मी विहानसाठी मखाना खीर बनवत आहे. सो सगळ्यात अगोदर मी इथं थोडंसं तूप घातले, त्यानंतर मखाना भाजून बारीक केलेला आहे तो मी इथं दोन टेबलस्पून घेतलेला आहे. आणि त्यावरमध्ये मी ना ड्रायफ्रूटची पावडर मिक्स करून ठेवली होती. तर हे तुपामध्ये थोडंसंच अगदी रोस्ट करून घ्यायचं. त्यामध्ये उकळलेलं मी इथं दूध घालते. दूध घालून हे सगळं छान आपण शिजवून घ्यायचं आहे. आणि मखाण्यामध्ये कसं हाडांना खूप फायदेशीर असतो, त्याचबरोबर आपल्याला दुधामधून कॅल्शियम पण भेटते, त्यामुळे खीर मुलांना आवर्जून द्यायची. सो इथं थोडंसं शिजल्यानंतर मी स्वीटनेससाठी थोडासा गूळ यूज करत आहे. कधी कधी मी सकाळी देते तेव्हा रात्री बदाम किंवा खजूर असं घालते, तेव्हा मग गूळ मी नाही यूज करत. खजूर असेल तर याच्यामध्ये गुळचं काही जरूरत पडत नाही. आता मी खजूर भिजवले नव्हते त्यामुळे मग इथं गूळ घालत आहे आणि थोडंसं शिजवून घ्यायचं. आणि त्यानंतर मी थोडीशी वेलची याच्यामध्ये बारीक करून घातली होती, त्यामुळे स्मेलही छान येतो आणि मुलं खातात पण. सो इथं हे पाच मिनटं छान असं शिजवून घेतलेलं आहे आणि ह्या थिकनेसमध्ये मी बनवते, जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही. सो मी ते एका ह्या डिशमध्ये काढून घेत आहे.
नाही नाही घे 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 नको. मग काय पाहिजे तुला? काय पाहिजे काय पाहिजे? आणि विहानला ना बडीशेपची खूप सवय लागलेली आहे म्हटलं तरी चालेल, म्हणजे ह्यांनी बडीशेपची विहानला खूप सवय लावलेली आहे. इथं मी टेबल जवळ आले तिथं बडीशेप ठेवलेला असतो, तो सारखं तो बडीशेप मागतो. सो एक हे घातलं की मग बास होतं त्याला, मग तिथं आला की सारखं त्याला बडीशेप हवा असतो. सो आता मगाशी विहानने ना सकाळी इडली आणि चटणी खाल्ली होती, दुपारी थोडंसं वरण भात दिलं होतं.
काय हसायला यायला लागले बघा विहानला. टी व्ही लावून द्यायला लागले म्हणून तो इतका खुश झालेला आहे. आणि त्याची जी फेवरेट स्टोरी आहे ना, ती बालपण नावाची एक गोष्ट लागते, तर त्याला ती खूप आवडते. काय समजतं माहिती नाही, पण ती लागली ना की तो एका जागेला शांत बसून असतो. काय काय एवढा खुश का तू? पडशील. आ केस नको.
पोपट आहे.
आणि आता इथं मी विहानला मखानाची खीर बनवत आहे. ही खूप टेस्टी पण लागते आणि हेल्थसाठी खूप छान आहे. लहान मुलांना तर ही आवर्जून द्या, याला बनवायला खूप वेळही नाही लागत. एकतर आपण मॉर्निंगच्या वेळेला किंवा इव्हनिंगच्या वेळेला असं देऊ शकतो. सो मी कधी मॉर्निंगला देते, कधी इव्हनिंगला देते. सकाळी जर दूध दिलं नसेल ना तर मग इव्हनिंगला देते, किंवा मग सकाळी दूध द्यायचं नसेल तर मग सकाळी देते, किंवा असं दोन्ही कधीही देते मी, इव्हनिंग किंवा मॉर्निंगच्या असं टायमिंगला. खूप छान लागते, टेस्टलाही खूप छान आहे.
काय झालं पोरांनो?
अरे
तुम्ही आमच्यासाठी पोपटाला पकडू शकता का?
सो मी आता हे विहानला भरून घेते आणि आपण थोड्या वेळामध्ये भेटू.
हो, पण तुम
काय म्हणतोस विहान? विहान गुड बॉय आहे, त्याने त्याची खीर फिनिश केली आहे. हो ना विहान, गुड बॉय आहेस ना? आता त्याच्यावर पाय नाही ठेवायचं, नाही ठेवायचं पाय, नाही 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 ना, नाही नको ना. विहान इकडे बघ, इकडे बघ पिलू, नको नको ना. हां गुड बॉय आहेस. हं? जरा मला वन टू थ्री फोर म्हणून दाखव. वन टू थ्री दाखव मला वन टू थ्री फोर म्हणून पिलू. आको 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 वन टू थ्री फोर म्हणून दाखव मला. वन, इथं इथं दाखव मला. कसं मम्मा म्हणून दाखव. विहानने आज मम्मा बोललं होतं. भाऊ भाऊ मम्मा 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 म्हण मम्मा. सो इथं विहानने त्याचं जे काही म्हणजे मखाना खीर मी बनवली होती ती पूर्ण खाल्लेली आहे. थोडीशी या टायमिंगला कसं लाईटला दिलं ना तर तो व्यवस्थित खातो पण, म्हणून मी थोडंसं असं लाईटली देण्याचा प्रयत्न करते. कारण मग संध्याकाळी आपलं असतंच पोटभर मी त्याला भरवते. पोटभर भरवल्याशिवाय कधीही मी त्याला झोपवत नाही, कारण तो पोटभर खाल्ल्याशिवाय व्यवस्थित झोपत नाही. रात्री सारखं सारखं उठत राहतो, त्यामुळे त्यांना नाही खाल्ला तरी मी थोड्या वेळानं काय होईना पण त्याला पोटभरच भरवते. आणि मे बी ना मी येणाऱ्या वीकमध्ये त्याचं फुल डेचं रुटीन, त्याला काय खाऊ देते, कसं काय देते, आता बरेच दिवस झाले मी तुमच्यासोबत हे शेअरच केलं नाही, कारण शेअर करणं होतच नव्हतं. सो मी ह्या वीकमध्ये मी तुम्हाला नक्की त्याचा प्रयत्न करेन की ते पूर्ण डेलीचं जे काही रुटीन आहे ते कसं काय आहे. आता सध्याचं खूप सारं चेंज झालेलं आहे आणि मला माहिती आहे मी बरेच दिवसापासून ते तुमच्यासोबत शेअर करणं झालंच नाही आहे मला.
सो मी ह्या वीकमध्ये तुम्हाला ते शेअर करेनच. मग आता थोडंसं इव्हनिंग झालेली आहे आणि मला बरीचशी कामं असतात. सगळ्यात अगोदर ते मी विहानला भरून घेते, त्याच्यानंतर मग काही झाडू वगैरे काय असेल ती बाकीची भांडी वगैरे करून घेते. सो थोड्या वेळाने भेटूच आपण. काय करायला लागलास विहान? काय करतोस? हं? काय करतोय विहान? हं? विस्कटायचं नाही पिलू. लाव त्याला, लाव व्यवस्थित लाव, लाव बरं पिलू. हा लाव त्याला, सरळ करून लाव बाबू. हा लाव, गुड बॉय गुड बॉय. हा लाव, सगळे लाव. हा एक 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 करून लाव बरं. हा लाव, हा व्यवस्थित लाव की, आणि समोर घे, तुझ्या समोर घे बा. हा हो हम्म हम्म आको कक हा हो हम्म हा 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 बघ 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 विस्कटलास. तरी म्हणत होते अजून कुठं विस्कटला नाहीस. हा हा हो. तुझं नाक कुठे आहे रे पिलू? मला तुझं नाक दाखव जरा. ए विहान, नाक कुठं आहे तुझं? मला जरा नाक दाखव ना तुझं विहान. हो अगोदर त्याला द्या, तो बघा कसा करतोय, मग तुम्ही खावा. काय हवं विहान तुला? जस्ट आता आम्ही भाजी वगैरे घेऊन आलो. संडे असला की कसं आम्ही संध्याकाळच्या थोडं टायमिंगला जाऊन भाजी वगैरे घेऊन येतो, म्हणजे विहानलाही थोडंसं फिरवल्यासारखं होतं म्हणून. आणि हा बघा कसं काढून, बापरे आंबट असू दे काय असू दे तरी खातोय तो. फिरू फिरून बघा हा कसं खातो. बाबू ए सोन्या, गोड आहे का? हा गोड आहे का? गोड आहे का? कसं आहे? कोण आलं? ए आंबट आहे, देऊ नको मग त्याला, नको ना, तग तग नको ना, आंबट आहे.
हे बाबू नको रे, नको.
आंबट आहे तरी पण खातोय.
हम्म? पिल्लू नको. सो इथं विहानच्या काकांनी विहानसाठी ड्रेस आणलाय जुडिओमधून. बघू, हे बघ पिल्लू, काका काय घेऊन आलेत.
हे विहान आहे बघ, हे कुठे?
विहान हे बघ, हे हे बघ, हे बघ काका काय घेऊन आलेत. अशी एक आहे त्याची पॅन्ट, अशी एक आहे.
तिथे घे पुन्हा.
हं? दे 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 दे, नको नको नको, आंबट आहे पिलू, नको नको ना. अरे आंबट आहे की नको विहान, नको रे, आंबट आहे विहान. अरे ऐकत जा, देऊ नको म्हटलं तरी. नको नको, आंबट आहे, नको नको नको.
सगळं जेवण वगैरे आवरून झाल्यानंतर भांडी वगैरे घासली. त्यानंतर मग हे मेथी आणली होती ती कुटून मग ते उद्या सकाळी त्याचे पराठे बनवायचे होते. सो उद्या खूप गडबड झाली असती म्हणून म्हटलं की रात्री वेळ पण होता. सो म्हटलं आपण हे रात्रीच मळून ठेवू म्हणून मग मी हे सगळी तयारी केली आणि मग हे रात्रीच मळून ठेवत आहे. कारण मग हे सकाळी मळत गेलं तर खूप वेळ जातो म्हणून म्हटलं की हे रात्री मळून ठेवू, सकाळी उठलं की पटकन नाश्त्याला बनवता येतं. सो मी ते हे मळून घेत आहे. सो त्यानंतर कोथिंबीर वगैरे आणली होती, सो ती नीट करून ठेवली. वांगी होती ती वगैरे धुवून ठेवली, मिरची वगैरे डेट काढून वगैरे फ्रीजमध्ये ठेवले, बाकी सगळं फ्रीजमध्ये ठेवून दिलं. सो असा होता आमचा दिवस. तर हा ब्लॉग मी आता इथंच एंड करते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.